आहे.
हो.
ते याचं नाही का, आकाश शिंदेचं गाणं आहे, चिमणी माझी उडून गेली, नाही का?
हो.
माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझी हरण चालली आज कळप सोडून. त्या चालीवर गाणं म्हण ना एखादं.
हो, हे कूलर उचल बरं.
तुला उठलो का?
हो, घे घरात.
घरात घेऊ का? अलीकडे घेतो ना तुला. ए, पिन काढायची तिथून. हा गाणं.
आणि पावसाचा आभाळाले जांभळून, पाण्या पावसाचा आभाळाले जांभळून, आला दिवाळीचा. अरे इचू रे ते हो.
इच्चू हे तर पलीकडे ढकलेलं हा.
आला दिवाळीचा सण, मैना न्या की सांभाळून, पाण्या पावसाचा आभाळाले जांभळून, पाण्या पावसाचा आभाळाले जांभळून,
जाते का नाही?
लाडाची मैना तुम्ही न्या की सांभाळून,
वा
लाडाची मैना तुम्ही न्या की सांभाळून.
वा.
पाणी पावसा कसा आला वायरी, पाणी पावसा कसा आला वायरी, या शेतकऱ्याच्या सुड्या भिजल्या दुहेरी, या शेतकऱ्याच्या सुड्या भिजल्या दुहेरी.
वा. दिवाळीचा आला.
सण दिवाळीचा आला, सण दिवाळीचा आला, भावा बहिणीची माया. सण दिवाळीचा आला, भावा बहिणीची माया, लाडक्या भाऊराया न्या की बहिणीला निया, लाडक्या भाऊराया न्या की बहिणीला निया.
वा.
बहिणीला ध्यान, भावाला ध्यानच नसतं एखाद्या वारी ना, म्हणून ती बहीण म्हणते.
बहिणीची व्यथा मांडते म्हण ना थोडक्यात ती. बर.
य
का?
लाडक्या बहिणीची आहे येडीच माया, लाडक्या बहिणीची आहे येडीच माया, दिवाळीच्या सणाला या की बंधुगनिया, दिवाळीच्या सणाला या की बंधवानिया.
आणि येडा ग खुळा आणि येडा ग भोळा, भाऊ बहिणीला असावा. आणि येडा ग खुळा, भाऊ बहिणीला असावा, बहिणीला असावा, जुन्या चोळीला इसावा.
वा.
बहिणीला असावा, जुन्या साडीला इसावा. अग बहिणीला असावा, जुन्या साडीला इसावा.
आणखीन?
भाऊ काय म्हणते, बहीण म्हणते.
बहीण काय म्हणते?
ओवाळीते तुला भाऊराया, ओवाळीते तुला भाऊराया, आणि येड्या बहिणीची येडीच माया.
वा.
ओवाळीते तुला भाऊराया, ओवाळीते तुला भाऊराया, या की दिवाळीला तुम्ही न्याया. अरे येड्या बहिणीची येडीच माया, येड्या बहिणीची येडीच माया.
वा.
मला नको ही तुमची ही साडी, मला दिवाळीची लागुली गोडी. मला ना काही तुमची न साडी, मला दिवाळीची लागली या गोडी. या किनी आला तुम्ही बंधुराया, या किनी आला तुम्ही बंधुराया, येड्या बहिणीची येडीच माया.
वा.
ओवाळीते तुम्हा भाऊराया, येड्या बहिणीची येडीच माया. मला वाटते नारळ घ्यावा, बंधू तुम्हाला ववाळाय यावं. मला वाटते करदुडा घ्यावा, बंधू तुम्हाला ववाळाय यावं.
बर.
या किनी आला माझ्या बंधुराया, या किनी आला माझ्या बंधुराया, येड्या बहिणीची येडीच माया, येड्या बहिणीची येडीच माया.
वा. इथं देवाजवळ.
हे फुलं आता काय करायची?
फुलं राहू दे ना, घरी नेता येईल. लोकप्रिय मेन्स पार्लर. हां. म्हणजे मशीन नाही ठेवली आपण, काहीच नाही. हां आई, पुन्हा.
या की दिवाळीला मला नेया बंधुराया, वाट पाहतच मी तिथ राह्या, वाट पाहून मी तिथ राही, आली वर्षाची सण दिवाळी.
वा.
कटाळू नका बंधू, आले मी निया, दिवाळीच्या सणा निमित्तानं नाही मागत तुम्हाला काही, वाट बघते हो माझी ती आई.
वा.
भेटीसाठी जीव लाही लाही, बंधू दिवाळीला नियाई. वाट पाहते तुमची आतुरतीन, बंधू दिवाळीला निया येईन.
वा.
रिकाम पण नाही ताई तुझं कामाला जाया, रिकाम पण नाही तुझं काम कराया. आलाय बंधू माझा दिवाळीला निया, आलाय बंधू माझा दिवाळीला निया. ओवाळी ते तुझा भाऊराया, ओवाळी ते.
हां.
लोकप्रिय मेन्स पार्लरला आहे ना, अशी लाइटिंग आणणार आहे. काय ना तिथे?
तर याच्यात टाकलं का त्याच्यानंतर हे करायचं. कसा आहे ब्लॉग? झाली संपूर्ण दिवाळीची पूजा. माझा छोटा भाऊ जयदेव बारवे, लोकप्रिय मेन्स पार्लरचे मालक अनिल विषय, आमचे परममित्र आणि आई. हा कंटिन्यू ब्लॉग झालेला आहे तुमच्यासाठी. जर तुम्हाला आवडला हा ब्लॉग तर काय म्हणतात त्याला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आमच्या SHASHIKALA_Mavashi या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आत्ताच आमच्या आयडीला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा.
हे आमचं सलून. ते बंद करून टाक सगळं. दीपावलीची पूजा झाली, आता चाललो आम्ही घरी. काय म्हणले आई? हो, लाईटी बंद कर.